नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षात आता नवीन नियम, नवीन बदल झालेले आहेत. एक जानेवारीपासून केंद्र सरकारनं नवीन नऊ बदल केलेले आहेत. बघा, रेशन कार्ड असू द्या, तुमची लाडकी बहीण असू द्या, शेतकऱ्यांसाठी पी एम किसान योजना असू द्या, किंवा तुमच्याकडे फोर व्हीलर टू व्हीलर असू द्या, सोने खरेदी असू द्या, किंवा रेशन कार्ड संबंधित असू द्या, किंवा कोणत्याही योजना असू द्या, आधार कार्ड असू द्या, असे नऊ बदल आता केंद्र सरकारनं एक जानेवारीपासून म्हणजेच उद्यापासून तिथं लागू केलेले आहेत. व्हिडिओ संपूर्ण पहा, संपूर्ण तुम्हाला नऊ बदल मी सांगणार आहे. कशा कशात बदल झालेले आहेत, कोणत्या वस्तू महाग झालेल्या आहेत, रेशन कार्डवरती किती धान्य मिळणार आहे, आता रेशन कार्ड कोणाकोणाचं बंद होणार आहे, कोणाला मोफत धान्य तिथं ॲड नाव ॲड झालेले आहेत, शेतकऱ्यांसाठी नवीन काही योजना आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार आहेत, सरसकट सगळे त्याच्यामध्ये पात्र असणार आहेत का, यासोबतच लाडक्या बहिणींना सुद्धा जे पैसे आहेत ते किती दिवस मिळणार आहेत किंवा किती हप्ते अजून त्यांना येणार आहेत, एकवीस रुपये कधी वाटप सुरू आहे, तुमच्याकडे जर तुम्ही फोर व्हीलर घेण्याचा विचार करत असाल, टू व्हीलर घेण्याचा विचार करत असाल, सोने खरेदी करत असाल तर त्याच्यावरती काय आहे, जर तुम्ही शेअर मार्केट करत असाल तर त्याच्यावरती सुद्धा नवीन बदल झालेले आहेत. प्रामुख्यानं हे जे बदल आहे ते उद्यापासून लागू असणार आहेत. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण बघणार आहोत आता नवीन वर्षातील नवीन नऊ बदल. बघा, आज वर्षाचा शेवटचा दिवस आणि सगळ्यांना वर्ष हे सुखाचं गेलेलं असावं. आता नवीन वर्षाची सुरुवात आपण सगळे करणार आहोत, तर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा, कारण आता नवीन वर्ष म्हणजे नवीन सुरुवात असते, प्रत्येकाचं नवीन चॅप्टर सुरू होतो, नवीन पान आपण त्याच्यावरती सुरू करत असतो. तर काही नवीन नियम आता आपल्याला इथं लक्षात घ्यायचे आहेत, ज्यामुळं आपलं जीवन अधिक सुखमय होणार आहे. तर नवीन वर्षामध्ये अजूनसुद्धा जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Marathi Information Center या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आपण लाडकी बहीण योजना असू द्या, आपण शेतकऱ्यांसाठी पी एम किसान योजना असू द्या, किंवा जे काही पीक विमा योजना असू द्या, किंवा आपल्याला कुठल्या एका दुसऱ्या दुसऱ्या जेवढ्या पण योजना असू द्या, सगळ्या योजनांचं सगळ्यात अगदी लवकरात लवकर अपडेट आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा व्हिडिओ काय आहे. नवीन वर्षात नवीन बदल, रेशन कार्डच्या नियमात बदल झालेले आहेत. आता रेशन कार्डचा पहिलाच नियम बघा, रेशन कार्डमध्ये नियममध्ये काय बदल झालेले आहेत. ई के वाय सी पद्धतीने शिधापत्रिका धारकांची ओळख पटवणार. बघा, रेशन कार्ड तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला सुद्धा रेशन हे आता एक जानेवारीपासून मिळायला हवं, मोफत मिळायला हवं, तर तुम्हाला काही महत्त्वाचे बदल इथं करणं गरजेचं आहे. महत्त्वाचं काम एक करणं गरजेचं आहे, आजच्या आज काम करायचं आहे, ते म्हणजे ई के वाय सी. जर तुम्ही अजूनसुद्धा ई के वाय सी केलेली नसेल तर तुम्हाला एक जानेवारीपासून पुढं तुमचं नाव हे रद्द करण्यात येणार आहे रेशन कार्डवरून आणि तुम्हाला मोफत धान्य मिळणार नाही. यासोबतच कुठल्याही योजनेचा लाभसुद्धा मिळणार नाही. कारण तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस आपण कोणत्याही योजनेचा फॉर्म भरतो त्यावेळेस आपण रेशन कार्ड देत असतो आणि जर तुम्ही रेशन कार्ड दिलेलं असेल आणि तुमचं नाव तुम्ही जर ई के वाय सी केलेलं नसेल तर तुम्ही त्या रेशन कार्डच्या नावात यादीतून तुमचं नाव काढलं जाईल आणि मग ही सगळी माहिती त्या योजनांच्या खात्याला पुरवली जाणार आहे. लक्षात घ्या, तुम्ही म्हणा ना आता आम्हाला तर पैसे येतच आहेत, परंतु हे अपडेट्स घेऊन ही यादी परत सगळ्या डिपार्टमेंटला पाठवली जाणार आहे. ज्या ज्या महिलांचं याच्यामध्ये नाव असणार आहे अशा लाडक्या बहिणींनाच पैसे तिथं मिळणार आहेत. त्याच्यामध्ये दुसरा नियम बघा, काही लाख बनावट शिधापत्रिका रद्द होण्याची शक्यता आहे. ई के वाय सी याच्यासाठीच करत आहेत की तुमचं जे काही बनावट शिधापत्रिका आहे ज्याच्यामध्ये काळा बाजार होतो, तुम्हाला माहिती आहे की रेशन दुकानात किती काळा बाजार होतो, कारण बनावट शिधापत्रिका बनवत आहेत लोक. याच्यामध्ये लोक काय करत आहेत, बनावट चित्रिका शिधापत्रिका बनवून बनावट शिक्के मारून इथं धान्य मोफत बळकवण्याचा प्रयत्न करत आहे. तर ह्याला कुठंतरी आळा घालण्यासाठी आता केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं मिळून हे नियमात बदल केलेले आहेत. दुसरा नियम हा झालेला आहे, त्याच्यामध्ये जवळपास लाख काहीतरी दहा ते बारा लाख जे काही रेशन कार्ड आहेत ते बंद होणार आहेत, रद्द करण्यात येणार आहेत. बघा, तुम्हाला जर असं वाटत असेल ना की आपलं बंद होऊ नये तर ई के वाय सी करणं गरजेचं आहे. आता पुढचा बदल बघा, नवीन वर्षात शेतकऱ्यांसाठी कर्ज, कर्जाबद्दल एक मोठी अपडेट आहे. शेतकऱ्यांना विना गॅरंटी दोन लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे. कारण पहिलं आपल्याला गॅरंटी द्यावी लागत होती, आता शेतकऱ्यांसाठी नवीन वर्षामध्ये दोन लाखापर्यंत कर्ज हे विना गॅरंटी, म्हणजे कोणाचीही गॅरंटी द्यायची गरज नाही, दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांना हे कर्ज हे मिळणार आहे. आणि लवकरच शेतकऱ्यांना पी एम किसान योजना जो हप्ता आहे तो तुम्हाला जानेवारीत सुद्धा पाहायला मिळणार आहे. जानेवारीच्या शेवटी तुम्हाला हा पी एम किसान योजनेचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरात लवकर मिळणार आहे. आता पुढचा नियम बघा, जर तुम्ही यू पी आय पेमेंट करत असाल तर बघा, तुम्ही फोनपे वापरत असाल, गुगल पे वापरत असाल ऑनलाईन पेमेंटसाठी, तर तुमची जी काही मर्यादा होती ती पहिली पाच हजार रुपये होती स्कॅन करून, ती आता दहा हजारावर केलेली आहे. त्यामुळं आता तुम्ही जास्त पेमेंट करू शकताय. तुम्ही जर कुठं आपण आता बघतो काही जरी आणायला गेलो, आपण साधी भाजी जरी आणायला गेलो तरी आपण फोनपेनं स्कॅन करून घेतोय, दूध आणायला गेलं स्कॅन करून घेतोय, किराणा दुकानात गेलं स्कॅन करतोय. आता आपण सहसा फिजिकली कुणी पैसे ठेवत नाही खिशात आणि ते चांगलं पण आहे, कारण चोर आता जरी आले तरी पॉकेट जरी घेऊन गेले तरी त्यांना काही मिळणार नाही आहे. त्यामुळं हे एक चांगला नियम आता झालेला आहे, चांगला बदल आपल्या सगळ्यांसाठी आलेला आहे. पुढचं म्हणजे काही स्मार्टफोन त्याच्यामध्ये मर्यादा वाढवलेली आहे. बघा, स्मार्टफोन किंवा इंटरनेट नसेल तरीसुद्धा पेमेंट करता येणार आहे. बघा, स्मार्टफोन किंवा इंटरनेट नसेल तरीसुद्धा यू पी आयने पेमेंट करणं शक्य होणार आहे. आता तुम्ही तुमच्याकडे स्मार्टफोन नसेल, साधा फोन असेल किंवा तुमच्याकडे इंटरनेटच नसेल, पहिलं कसं आपल्याला फोनपे करायला इंटरनेट लागतं, नाहीतर आपण नाही करू शकत, परंतु आता तुम्ही करू शकणार आहात. पुढचं बघा व्हॉट्सअपबद्दल आहे. व्हॉट्सअप ॲप बंद होणार आहे. आता व्हॉट्सअप ॲप बंद होणार आहे कोणाच्या, ज्यांचा जुना फोन आहे, जुना ऑपरेटिंग सिस्टम आहे त्यांच्यावर व्हॉट्सअप चालणार नाही. म्हणजे जुने फोन जर म्हणलं आपण तर सहसा जर बघितलं आपण तर रेडमी, रिअलमी किंवा सॅमसंग अशा महत्त्वाच्या ज्या कंपन्या आहेत किंवा ॲपल, आता ॲपल तर मोठी कंपनी आहे, सहसा आपण त्याच्याकडे जात नाही, परंतु जसं रेडमी, रिअलमी, सॅमसंग अशा ज्या कंपन्या आहेत ज्यांचे जुने फोन आहेत, जवळपास आपण दोन हजार अठराच्या अगोदरचे फोन ज्यांच्याकडे आहेत अजूनसुद्धा दोन हजार एकोणीसमधले मॉडेल आहे, दोन हजार वीसमधले मॉडेल आहेत, त्यांच्यावरती व्हॉट्सअप हे चालणार नाही आहे. पुढचं बघा पेन्शन ई एफ ओ. जर तुम्ही पी एफ तुम्हाला जर पाहिजे असेल, तुम्ही पी एफ धारक जर असाल, तुम्ही तुमच्याकडे जर पी एफ जमा होत असेल, नोकरी करणाऱ्यासाठी आहे हे, तर तुम्ही आता देशातल्या कोणत्याही बँक खात्यातून तुम्ही रक्कम काढू शकता पेन्शनची. पेन्शनची रक्कम ही कोणत्याही बँक खात्यातून तुम्ही आता काढू शकताय. पुढचा नियम बघा, सोनं सोनं महागण्याची शक्यता आहे. त्यामुळं आता जर सोनं तुमच्या घरी कोणाची लग्नसराई असेल काय असेल तर आत्ताच सोनं घेऊन ठेवा, कारण ती नवीन वर्षात पंच्याऐंशी हजारापर्यंत जाण्याची शक्यता आहे. सोन्यामध्ये खूप मोठी तरतूद आहे, कारण तिथं चीनसारखा मोठा देश जो आहे तो सोन्यामध्ये जास्त इन्व्हेस्ट करत आहे, त्यांच्याकडे सोनं हे जास्त खरेदी करत असल्यामुळं त्याच्यावरती आता भाव वाढत चाललेले आहे. त्यामुळं लवकरच आपला जो आहे तो उच्चांक गाठणार आहे. सोनं एक लाख रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. जर तुमच्या घरी जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये कोणाची लग्नाची जर तारीख असेल तर प्लीज तुम्ही आजच सोने करा किंवा उद्यापर्यंत सोने खरेदी करा, कारण एक जानेवारीपासून हे सोनं जे आहे ते महागणार आहे. त्यामुळे आताच हे काम करा. बघा, जर तुम्ही नवीन गाड्या घेत असाल किंवा गाड्याचे पार्ट्स घेत असाल तर ते महागणार आहेत. बाईकचे सुद्धा म्हणजे टू व्हीलर आणि फोर व्हीलरचे पार्ट्स हे महागणार आहेत. तुमच्याकडे कुठलीही टू व्हीलर्स असू द्या, फोर व्हीलर असू द्या, दुचाकी, चारचाकी, सगळ्यांचे आता पार्ट्स हे महागणार आहेत. तर आजच काही तुम्हाला काम करून घ्यायचं असेल तर ते आज काम करून घेऊ शकता. पुढचं म्हणजे बघा, जर तुम्ही काही मोठ्या गोष्टी घेत असाल दहा लाखापेक्षा जास्त तर त्याच्यावरती टॅक्स लागणार आहे. जसं की हँडबॅग आणि घड्याळ आहे त्यांच्यावरती टॅक्ससुद्धा लागणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, जर तुम्ही शेअर मार्केट करत असाल तर त्याच्यामध्ये नियमांमध्ये बदल झालेले आहेत. आता दर आठवड्याला शुक्रवारी नाही तर मंगळवारी एक्सपायरी होणार आहे. मंगळवारी तुमची एक्सपायरी असणार आहे. नवीन वर्षामध्ये हे नवीन बदल शेअर मार्केटमध्ये क करण्यात येणार आहेत. यासोबतच जर आपण बघितलं तर आधार कार्ड याच्यावरती एक मोठा अपडेट झालेला आहे. तुम्ही आधार कार्ड आजच्या दिवशीपर्यंत मोफत तुम्ही अपडेट करू शकताय. तुम्हाला काय करायचं असेल तर आजच्या आज फ्रीमध्ये आधार कार्ड मोफत करा.
परत कदाचित तुमच्या आधार कार्डवरती चार्जेस लावू शकले जाऊ शकले जातात. त्यामुळं तुम्हाला आजच ते आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. समजलं? या सगळ्या मोठी गोष्टी आहेत. आणि लाडक्या बहिणींना सुद्धा तुम्हाला एक मोठी आनंदाची बातमी देतो, ते म्हणजे आज तुम्हाला एकतीस डिसेंबर आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळं सर्व लाडक्या बहिणींना आजच एकतीस डिसेंबरच्या दिवशी सर्वांना डिसेंबरपर्यंतचे हप्ते हे वाटणार आहेत. आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत याचं वितरण करणार आहेत. सरसकट वाटप इथं होणार आहे. सगळ्या महिलांना जेवढे ज्या राहिलेल्या आहेत तेवढ्या सगळ्या महिलांना सरसकट वाटप होणार आहे. त्यामुळे कुणीही टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यामुळं सगळ्यांना आता नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या चॅनलला एक नवीन वर्षाचं गिफ्ट म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळं आपल्याला पण काही नवीन वर्षाचं गिफ्ट मिळणार आहे. तर सर्वांना नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, जय महाराष्ट्र.